एक माणूस आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला 2 मुलं आहेत आणि अशा व्यक्तीच्या प्रेमामध्ये एक तरुणी पडते आणि त्या तरुणीच्या घरच्यांना ही गोष्ट काही आवडत नाही, त्यामुळे ते तिच्या घरचे त्यांना विरोध करतायत आणि याच्यामुळे ती मुलगी जी आहे ती मुलगी त्या प्रियकराच्या मदतीनं आपल्या आई बापांसह 6-7 लोकांचा खून करण्याचा प्लॅन रचते आणि तो त्यांना मारण्यासाठी असा जबरदस्त प्लॅन तिने केलेला होता, इतकी नौटंकी केलेली होती आणि परफेक्ट मर्डरचा सगळा प्रयत्न झालेला होता, पण शेवटी अर्थातच भांडाफोड झाला होता. क्राईम पेट्रोलवरती सुद्धा गाजलेली ही मालिका आहे, तर ती एक अत्यंत भयंकर अशी घटना आज आपल्याला बघायची आहे. तर तारीख आहे 26 ऑगस्ट 2016. उत्तर प्रदेश आहे, त्या ठिकाणचं बुलंदशहर आहे, त्या ठिकाणचं नरोरा शहर आहे आणि त्या भागामध्ये एका तलावामध्ये एक नेव्ही ब्लू रंगाची इको कार होती, ती पाण्यावरती तरंगत होती आणि हे कोणीतरी बघितलं, त्यानंतर त्या ठिकाणी आलं, नंतर पोलिसांना कळवलं, ती कार बाहेर काढण्यात आली, त्याच्यामध्ये 3 बॉडी होत्या आणि अंदाज असा होता की हे कुठेतरी बाहेर गेले होते, रात्रीचे माघारी येत होते आणि माघारी येत असताना मग गाडीचा कंट्रोल सुटला किंवा झोपेमध्ये डुकली लागली, त्यानंतर ती गाडी त्या पाण्यामध्ये कोसळली आणि नंतर हे 3 लोक मरण पावले होते. पण हे 3 लोक जे होते ते पाठीमागच्या बाजूला होते, म्हणजे खुर्चीच्या ड्रायव्हिंग सीटवरती पण कुणीतरी बसलेलं असावं. पण आता हे नक्की काय घडलं होतं, कसं घडलं होतं, ज्यावेळेस याचा तपास झाला त्यावेळेस कल्पनाही केली नसेल अशी घटना समोर आलेली होती. तर उत्तर प्रदेश आहे, त्या ठिकाणचं ग्रेटर नोएडा हे एक औद्योगिक शहर आहे आणि त्या ठिकाणचं नावदा नावाचं गाव आहे. तर त्या गावामध्ये राजेश सिंह नावाची एक व्यक्ती राहते आहे, त्याची पत्नी आहे धर्मवती आणि यांचा परिवार आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मुलगा आहे ललित, त्यानंतर त्या ललितचं लग्न झालेलं आहे, त्यांची सून आहे, तिचं नाव आहे शीतल, त्यानंतर एक मुलगी आहे, त्या मुलीचं नाव आहे प्रीती, तिचं वय साधारण 20 वर्षाचं आहे, लग्न झालेलं नाही. आता आई बापांची ही एकुलती एक किंवा सगळ्यात लहान मुलगी आहे आणि अत्यंत लाडात अत्यंत प्रेमात वाढवलेली मुलगी आहे आणि आई वडील त्या मुलीवरती अगदी जेव्हा त्या मुलीला तळहाताच्या फोडाप्रमाणे त्यांनी वाढवलेलं आहे, म्हणजे तिला काय हवं नको तिने सांगितलं मला हे पाहिजे तेच तिला मिळणार. अगदी लहानपणापासून ते आतापर्यंत 20 वर्षापर्यंत त्या पोरीला नाही हे शब्दच ऐकायची सवय नव्हती, नकार ऐकायची सवय नव्हती, मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे आणि ते तिला आईबाप देणारच, कारण आमची एकुलती एक मुलगी आहे, आम्हाला आमचं तिच्यावर प्रेम आहे, लाडाची पोरगी आहे, अशा पद्धतीनं ही सुकन्या होती. एखाद्या महाराणीसारखी त्या आईबापाने तिला जपलेली होती. आता याच परिसर, ही जी प्रीती ज्या ठिकाणी राहत होती तर त्या परिसरामध्ये एक तरुण होता, त्याचं नाव होतं मुगीश उर्फ शानू. आता हा शानू जो आहे तो मूळचा मेरठचा होता आणि बाईक रिपेअरिंग करण्याचं त्याचं त्या भागात दुकान होतं आणि याचं लग्न वगैरे झालं होतं, 2 मुलांचा तो बाप होता. आणि आता हा 2 मुलांचा बाप आणि ही मुलगी यांची आता शेजारीच असल्यामुळे, त्या भागात असल्यामुळे जाता येता येता जाता त्यांची भेट होत होती, नजरेला नजर भिडत होती आणि हळूहळू मग त्यांच्यात बोलाचाली सुरू झाली, मैत्री सुरू झाली, आवडाआवडी सुरू झाली, प्रेमसंबंध सुरू झाले, गुपचूप भेटी गाठी गाठी भेटी आणि मग ह्या सगळ्यांच्या आजूबाजूला चर्चा. हे घरी कळतं, घरी कळल्यानंतर मग आईबाप मुलीला समजावतात की अशा पद्धतीने वागू नको, तो 2 मुलांचा बाप आहे, तो वेगळ्या धर्माचा आहे, त्याच्यानंतर ती मुलीला सगळं आईबापांनी तळमळीनं समजावलं, पोरगी काय ऐकायला तयार नाही. आता काय करायचं काय करायचं, आईबाप संतापले होते, रागावले होते, तरी त्या पोरीला काही फरक पडत नव्हता. ते त्याच्यावरच लग्न करायचं, तो 2 मुलांचा बाप नाही 4 मुलांचा बाप असू दे, एक लग्न नाही त्याचे 10 लग्न होऊ दे, मला त्याच्याबरोबरच लग्न करायचंय. अशा पद्धतीनं ती पोरगी वागत होती, ती पोरगी जगत होती, ती पोरगी बोलत होती. आता आईबापांच्या डोक्याला पार अगदी म्हणजे कपाळ फोडून घ्यायची वेळ आली होती की पोरगी काय ऐकत नव्हती. आणि मग आता आईबापांनी काय केलं बाबा, त्या पोरीचा मोबाईल काढून घेतला, तिला बाहेर पडायला बंदी केली. त्यानंतर मग अशा पद्धतीने तिच्यावर बंधनं घालायला सुरुवात केली. आता याच्यामुळे मग ते प्रेमी जीव जे आहेत त्यांना एकमेकांना भेटता येत नव्हतं आणि फोनही नाही काय नाही. मग ती आपली कोणा मैत्रिणी वगैरे कोणी आली तर तिच्या फोनवर बोलणं वगैरे असं सगळं करत होते. पण आता हे किती दिवस चालणार, म्हणून त्या शानूनं आणि त्या प्रीतीनं असा एक प्लॅन करायला सुरुवात केली की एक असा प्लॅन केला की ज्याची आपण कल्पना नाही करू शकत, पण त्यांनी केला होता. त्यांनी पत्र लिहिलं, पत्र लिहून तिला म्हणजे कुणाच्या तरी माध्यमातून ते पत्र तिला पाठवलं आणि तिला सांगितलं की तू वेड्यासारखं वाग, तुला भूतानं झपाटलंय अशा पद्धतीनं तू वाग, तुला भूतबाधा झालेली आहे असं त्यांना वाटलं पाहिजे. त्याच्यानंतर मग एक आमच्या ओळखीचा एक भूत काढणारा आहे, तर त्या भूत काढणाऱ्याला मी तिथं घेऊन येईल, त्याच्याबरोबर मी पण येत राहील आणि त्यानंतर मग आपण बाहेर कुठेतरी भूत काढण्याच्या निमित्ताने जात जायचं आणि त्या माध्यमातून आपल्याला भेटता येईल, असं सगळं झालं. आणि त्यानंतर ही नौटंकी त्या पोरीनं सुरू केली. आता मुळामध्येच तिच्या मग अंगात यायला लागलं, त्यानंतर ती वेड्यासारखी बोलायला लागली, वेड्यासारखी वागायला लागली, कशी वागायची काय व्हायची. नंतर मग कुणीतरी त्यांना सांगितलं की अहो हिला तर भूतानं झपाटलेलं आहे, कारण अशा पद्धतीने पौर्णिमा आली, अमावस्या आली, हे झालं ते झालं की ते असं असं वागते. आणि त्याच्यानंतर म्हणजे विचार करा की एखादी व्यक्ती आहे, ती व्यक्ती एकदाच म्हणजे काहीतरी वेड्यासारखं करेल, ही कंटिन्यू कित्येक दिवस कित्येक काळ ही त्या वेड्यासारखं करत होती का तर फक्त प्रियकराला भेटायचं म्हणून आपल्या आईबापांना फसवत होते. आणि त्यावेळेस मग त्या प्रियकरानं काय केलं, त्या कोणाच्या तरी माध्यमातून त्यांच्या जवळच्या चौलास नावाचं गाव आहे, तर त्या गावामधला एक सलीमुद्दीन नावाचा एक म्हणजे ते भूत वगैरे काढणारा असा एक होता. आता त्याला बोलवलं, बोलवल्यानंतर मग त्यानं बघितलं, त्या मुलीला बघितलं, ती अशी वेड्यासारखं करते, हे करते, आणि तिला तपासलं, म्हटलं हा हिला भूतानं झपाटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग तो त्या देवऋषानं मग त्या आईबापांनाही फसवायला सुरुवात केली. मग ते अंगारे धुपारे वगैरे हे ते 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 तंत्रमंत्र सुरू केलं होतं. पण या बाबाला हे लक्षात येत नव्हतं की तो ज्या आईबापांना फसवतोय, ज्या मुलीच्या नादात, ज्या प्रियकराच्या मुलीच्या नादानं तो फसवतोय, चार पैशासाठी फसवतोय, उद्या हेच प्राणी तुझा सुद्धा जीव घेणार होते. पण ते त्या बिचाऱ्याला काही कळत नव्हतं. तो आपला येऊन चार पैसे मिळवण्यासाठी आपलं नाटक तो पण करत होता. ही सगळी नौटंकी सुरू होती. खरं प्रेम फक्त आईबापांचं होतं की जे त्या मुलीच्या भल्यासाठी करत होते, बाकी सगळी नौटंकी चाललेली होती, पण ती गोष्ट आईबापांच्या लक्षात येत नव्हती. आता ह्या देवऋषांनी त्यांना सांगितलं की बदायूं या ठिकाणी बडे सरकारचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये भूत उतरवलं जातं, त्यासाठी आपल्याला दर महिन्याला तिथं जावं लागेल आणि भूत उतरत नाही तोपर्यंत तिथं थांबावं लागेल. म्हणजे दर महिन्याला जायचं, माघारी यायचं, परत जायचं, परत माघारी यायचं, असं सगळं ठरलेलं होतं.
आणि त्या पद्धतीनं मग प्रीती आणि प्रीतीचा परिवार हा दर्ग्यामध्ये जायला लागलेला होता. आणि मग तो दर्ग्यामध्ये गेल्यानंतर तिकडं तो जो बाबा आहे देवऋषी, त्या देवऋषी मग तो त्या प्रियकर आणि प्रेयसी यांना भेटवायचा आणि मग त्यांचा काही खेळखंडोबा वगैरे चालायचा. अशा पद्धतीने हे काही दिवस काही काळ चाललेलं होतं. गुप्तपणे यांच्या भेटीगाठी सुरू होत्या, सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. आणि हे सगळं चालू असतानाच मग त्या प्रीतीच्या आईवडिलांना वाटलं की आता आपल्या मुलीचं आपण लग्न केलं पाहिजे, तिला चांगल्या घरामध्ये दिलं पाहिजे, तिचा संसार सुखाचा झाला पाहिजे. आणि आपले आईवडील आता आपलं लग्न ठरवतायत हे ऐकल्यानंतर मात्र त्या प्रीतीला प्रचंड वाईट वाटलंय, प्रचंड राग आलाय. आणि मग तिनं त्या शानूला सांगितलं, म्हटलं की माझे आई बाप आता माझं लग्न करतायत आणि मग आता काय करायचं. मग यांनी ठरवलं की अरे तुझं जर आई बाप लग्न करतायत, तुला जर चांगल्या ठिकाणी देतायत तर त्यांना मारून टाकू आपण. साधं सिंपल गोष्ट आहे ना की जर हे आमच्या प्रेमाला विरोध करत असतील तर यांना जगण्याचा अधिकारच नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी आईबापांना मारण्याचा, आईबापांनाच नाही, आईबापांना मारायचं, भावाला मारायचं, भावाच्या बायकोला मारायचं, सगळ्यांना मारून टाकायचं, अशा पद्धतीनं प्लॅन केला होता. तारीख होती 25 ऑगस्ट 2016. वेळ साधारण सकाळची होती. नेहमीप्रमाणे हे कुटुंब जे आहे ते बडे सरकारच्या दर्ग्याकडे निघालेलं होतं. आणि आदल्या दिवशी त्यांनी इको कार वगैरे बुक केलेली होती. त्याच्यामध्ये आता प्रीती, तिचे आईवडील, त्यानंतर तो सलीमुद्दीन, त्यानंतर प्रीतीचा भाऊ, प्रीतीची वहिनी, प्रीतीचा मामा, प्रीतीची मामी, ही सगळी मंडळी त्या गाडीमध्ये बसली. प्रवास सुरू झालाय, ते दर्ग्यावरती गेलेत. त्यानंतर तिथे एक खोली बुक केलेली आहे, त्या ठिकाणी सगळे थांबलेले आहेत. आणि आता प्रीती जी आहे तिनं मग संधी साधली आणि ती शानूला भेटायला गेली होती, प्रियकराला भेटायला गेली. त्यानंतर त्या प्रियकरानं तिला झोपेच्या गोळ्यांच्या 3 पट्ट्या दिलेल्या होत्या आणि सांगितलं होतं की ह्या पट्ट्यांच्या भुकटे करून त्याच्यामध्ये टाक आणि लोकांना सगळ्यांना प्यायला दे, पुढचं प्लॅन आपण सगळं केलेलं आहे ऑलरेडी. त्यानंतर मग तिनं दुकानामधून फ्रुटी विकत घेतली, फ्रुटीची बॉटल घेतली, त्याच्यामध्ये मग ते सगळं टाकलं आणि टाकल्यानंतर ती घरी म्हणजे त्या रूमवर आली. रूमवर आल्यानंतर मग तिनं ग्लासमध्ये, डिस्पोजेबल ग्लास होते, त्या ग्लासमध्ये हे सगळं काढलं आणि त्यानंतर हे थंड पेय सगळ्यांना प्यायला दिलं. आता सगळे वैतागलेले होते आणि त्याच्यामुळे ते आई वडील पिले, तिचा भाऊ पिला, वहिनी पिली, मामा पिला, मामी पिली, ड्रायव्हर पिला आणि तो जादूगार जो होता तो पण पिलेला होता. आणि आता त्यांना जरा थंड थंड वाटलं. आणि याच वेळेस मग आता ते भाऊ आणि वहिनी जे आहेत तर त्यांना त्यांच्या म्हणजे भावाच्या म्हणजे वडिलांनी सांगितलं की एक काम करा, तर तू ना देवाला जाऊन चादर अर्पण करून ये. आणि त्याच्यामुळे मग ते भाऊ आणि वहिनी दोघंही चादर अर्पण करायला गेलेले होते आणि त्यांच्याबरोबर ती त्यांचा मामा सुद्धा गेलेला होता. आता इकडं हे तिघं बाहेर पडले, औषधाचा परिणाम सुरू झाला होता आणि इकडं तिकडे ते गेले होते बाहेर, ते तिकडेच बेशुद्ध पडले होते. आणि इकडं खोलीमध्ये मग ती आई बाप, त्यानंतर त्या प्रीतीची काकू, त्यानंतर जादूटोणा करणारा तो सलीमुद्दीन आणि ड्रायव्हर ओमपाल नाव होतं त्याचं, तर ते सगळे बेशुद्ध पडलेले होते. त्यानंतर मग प्रीतीनं सगळ्यांना हलवलं, त्यानंतर हे सगळे बेशुद्ध पडले त्याची खात्री पटली. त्यानंतर मग तिनं त्या शानूला फोन लावला. आता मध्यरात्रीची वेळ झाली होती. त्यानंतर सगळ्यांना तिनं त्या त्या दोघांनी मिळून गाडीमध्ये टाकलं आणि बुलंद शहराच्या दिशेनं निघाले. शानू गाडी चालवत होता, प्रीती त्याच्या शेजारी बसलेली होती. दोघांचा लाडीगोडी सुरू झालेली होती. रात्रभर त्यांनी प्रवास केला. पहाटे 4च्या सुमारास ते बुलंदशहरातील नरोरा या भागामध्ये आले. त्या ठिकाणचा कालवा होता आणि त्या ठिकाणी गाडी थांबवली आणि त्या प्रीती आणि शानू दोघंही गाडीतून खाली उतरले. गाडी तिथं उभी केली आणि त्या गाडीला ढकललं. मोठ्या आवाजात गाडी त्या पाण्यामध्ये पडली. पाण्यामध्ये पडले. त्याच्यानंतर आता हे दोघं जे आहेत ते परत माघारी त्या ठिकाणी आले आणि त्या म्हणजे दर्ग्याच्या बाजूला आले आणि त्या ठिकाणी त्यांची जी गाडी होती त्या गाडीमध्ये ते बसले. तर अशा पद्धतीनं आणि त्यांना लोकांना असं वाटलं पाहिजे की बाबा हे गाडी इकडून येत होती आणि पाण्यात पडली, असं सगळं केलेलं होतं. आणि आता दर्ग्याजवळच्या ठिकाणी त्यांनी सेंट्रो कार जी पार्क केली होती ती घेऊन ते मेरठला गेलेले आहेत. तारीख उजाडलेली होती 26 ऑगस्ट 2016. सकाळी 7चा सुमार झालेला होता. इको कार पाण्यावरती तरंगत होती. पोलीस आले होते, त्यांनी ती बाहेर काढलेली होती. 3 बॉडी सापडल्या होत्या. त्यात बापाची होती, आईची होती आणि प्रीतीच्या मामीची होती. आता पोलिसांनी मग ते नंबर प्लेट वगैरे याच्यावरून गाडीची सगळी माहिती काढली. त्यानंतर मग कोण कोण होतं, काय काय होतं, सगळी माहिती काढलेली होती. आणि इकडं त्या दर्ग्यामध्ये, बदायूच्या दर्ग्यामध्ये ललित शीतल म्हणजे तिचा भाऊ, तिची वहिनी आणि काका हे राजेंद्र हे शुद्धीवर आले होते. आणि ज्यावेळेस ते खोलीवरती गेले, खोलीवर गेले तर त्यांनी बघितलं की खोलीमध्ये तर कोणीच नाही. त्यानंतर फोन करण्याचा प्रयत्न केला तर फोन पण लागलेला नाही. त्याच्यानंतर मग हे सगळं चालू असताना, फोन पुन्हा पुन्हा चालू असताना तिकडून पोलिसांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या गाडीला अपघात झालेला आहे. आता इकडं तो भाऊ जो आहे तो ललित गोंधळात पडला होता की कसं काय अपघात झाला, म्हणजे हे कुटुंब आम्हाला सोडून कसं काय जाऊ शकतं. आणि त्यानंतर मग ललित आणि राजेंद्र त्या बुलंद शहराच्या त्या ठिकाणी पोहोचले. तिथं बघितलं, बॉडी पोस्टमार्टम वगैरे झालेल्या होत्या आणि तांत्रिक तपास सुरू झालेला होता. आणि पोलिसांना त्या तांत्रिकचं आणि त्या ड्रायव्हरचा बॉडी काही सापडलेली नव्हती आणि प्रीती जी आहे ती बेपत्ता होती. आता सगळ्यांना वाटत होतं की या सगळ्यांच्या बॉड्या वाहून गेलेल्या आहेत. त्यानंतर 2 दिवसांनी तांत्रिकची बॉडी सापडली होती, ड्रायव्हरची बॉडी मात्र कधीच सापडली नाही आणि प्रीती बेपत्ता होती. आता इकडे ज्यावेळेस पोलिसांनी पोस्टमार्टमचा रिपोर्ट बघितला त्यावेळेस लक्षात आलं की यांना झोपेचं औषध देण्यात आलेलं होतं, म्हणजे नक्कीच या पाठीमागं काहीतरी वेगळंच कटकारस्थान होतं. त्यानंतर मग ललित आणि राजेंद्र म्हणजे भाऊ आणि मामा या दोघांकडे चौकशी केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्या चादर अर्पण करायला गेले ते तिकडे त्यांना चक्कर आली आणि ते तिकडेच पडलेले होते. आणि ते घरी ते त्या रूमवरती ज्यावेळेस पोहोचले त्यावेळेस तिथं कोणीच नव्हतं. आणि मग त्यांनी विचारलं की तुम्ही अगोदर काही खाल्लं होतं का वगैरे, तर या सगळ्यांनी सांगितलं की कोल्ड्रिंक आम्हाला प्रीतीनं दिलं होतं आणि ते आम्ही घेतलं होतं. त्यानंतर मात्र मग प्रीतीबद्दलची सगळी माहिती पोलिसांनी घेतली आणि कळलं की तिचं कोणाचं तरी वरती प्रेमप्रसंग वगैरे आणि असं सगळं होतं, त्यामुळे मग संशयाची सुई तिच्यावरती होती. मग पोलिसांनी त्या आजूबाजूला तिचा शोध घेतला आणि त्यावेळेस मग त्यांना एक रिकामी कोल्ड्रिंकची बाटली सापडली होती, त्यानंतर औषधाच्या गोळ्यांचं पाकिट सापडलं होतं आणि त्यानंतर मात्र हे प्रकरण अपघाताचं नव्हतं तर खुनाचं आहे हे समोर आलेलं होतं.
आणि मग खून करणं, त्यानंतर पुरावे नष्ट करणं या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्यानंतर मग पोलिसांनी प्रीती आणि शानू यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या नंबरचा CDR वगैरे काढला आणि त्यांच्या मागावरती आता पोलीस होते. आता हे पोलीस त्यांच्या मागावरती आहेत आणि इकडे हे दोघं जे आहेत ते बदायूवरून पळून गेले. त्यानंतर मग त्यांनी असं विचार केला की म्हणजे असं त्यांनी प्लॅन केला होता की आपण काय सांगायचं, तर बाबा आम्ही दोघंही एकमेकांवर प्रेम करत होतो आणि आम्हाला काय माहीत नाही मागं काय झालं ते, आम्ही फक्त पळून आलो होतो, निघून आलो होतो, एवढंच नाही तर आम्हाला या लोकांच्यापासून धोका आहे, आमच्या जीवाला धोका आहे, अशा पद्धतीनं कोर्टामध्ये अपील करायचं, म्हणजे टेन्शन राहणार नाही, आपल्यावर आरोप करण्याच्या अगोदर आपणच आरोप करायचे, असं या प्रेमी जीवांनी ठरवलेलं होतं. आणि त्या पद्धतीने मग त्या शानूनं मित्रांकडून पैसे उधार घेतले, सेंट्रो कार सोडून दिली आणि प्रीतीबरोबर ती इलाहाबादला आला होता, म्हणजे आत्ताचं प्रयागराज जे आहे त्या ठिकाणी आला होता. आणि तिथं गेल्यानंतर वकिलाच्या मार्फत त्यानं त्या सुरक्षेसाठी अर्जसुद्धा केलेला होता आणि उच्च न्यायालयाने त्यांना 15 दिवसांची तारीख दिली आणि दोघंही मग निराश झाले होते, कारण त्यांच्याकडे इतके दिवस राहण्याचे पैसे नव्हते आणि पोलीस तिकडे तपास करत होते. आणि पोलिसांनी जेव्हा CDR वगैरे काढलं आणि पोलीस त्यांच्याजवळ पोहोचले आणि त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर मग ज्यावेळेस सगळं विचारलं त्यावेळेस हा सगळा भाग जो आहे तो समोर आलेला होता, पुढे आलेला होता. अशा पद्धतीनं ही घटना घडली होती. म्हणजे एका मुलीनं आपल्या म्हणजे ज्याचा अगोदर लग्न झालंय, 2 मुलांचा बाप आहे, तर त्या बापासाठी स्वतःच्या आई-बापांचा खून केला, सख्या भावाचा आणि वहिनीचा खून करणार होते, मामाचा आणि मामीचा खून करणार होते. आणि त्याचबरोबर ती जो भूत काढायला येत होता, आता त्याला जर एवढं कळत होतं तर त्याचा एवढा खून झालेला त्याला कळायला पाहिजे होतं, पण तरीसुद्धा ते त्यालाही कळलं नव्हतं. बिचारा ड्रायव्हर जो आहे तो विनाकारण याच्यामध्ये मारला गेलेला होता. आणि आता प्रीती आणि शानू दोघंही तुरुंगामध्ये आहेत आणि खटला चालू आहे. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? मुलं जी आहेत, आता आजकाल काय झालंय ते अत्यंत म्हणजे सगळं ते TV mobile आणि हेन तेन ह्या गोष्टीमुळे आई-बाप त्यांना समजावून सांगतात, पण पोरं काय ऐकत नाही. झोपलेल्याला जागं करता येतं, ज्याने झोपेचं सोंग घेतलंय त्याला जागं करता येत नाही. त्याच्यामुळे जर कोणी प्रेमामध्ये आंधळे झाले असतील किंवा ह्या अफेअर लफड्यामध्ये आंधळे झाले असतील, त्यांना एकदा समजावा, प्रेमानं समजावा, दुसऱ्यांदा समजावा, नाही ऐकलं मातीत जा, उगं त्यांच्यासाठी स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. त्यानंतर दुसरी गोष्ट, आई-बापांनी मुलांसाठी काय नाही केलं, त्यांना शिकवलं, त्यांच्या भल्याचा विचार केला, ते त्या मुलीला भूतबाधा होते म्हणून त्याला दर्ग्यात नेलं, मुलीने काय केलं तर त्यांना त्यांचं आयुष्य संपवलं, त्यांना मारून टाकलं. त्याच्यामुळे आता इथून पुढे जरी आई-बापांनी हा विचार करायचा आहे की आपल्या पोरं चुकीची वागत असतील तर त्यांना अडवणं, समजावणं हे तुमचं काम आहे, पण ते अडवण्यासाठी त्यांची अडवणूक करणं हे तुमच्यासाठी घातक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर उतार वयामध्ये स्वतःची जागा, स्वतःचं मार्गदर्शन, कुणी जर विचारलं तरच सांगायचं की बाबा हां, कुणी जर विचारलं की बाबा हे करू का तर कर, नाही करू का तर नाही करू. पण आपण जर त्यांना सांगितलं असंच करा, तसंच करा, असंच वागा, तसंच वागा, तर ते लोक तसं वागत नाहीत आणि नंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. आणि त्याच्यामुळे मार्गदर्शन करण्याचं काम करायचंय, पण उगाच त्यांच्या जीवनात लुडबुड पण करायची नाही आणि ज्यांचा हात मोडेल त्यांच्या गळ्यात पडेल हेही लक्षात ठेवायचं. आता काही वेळेस बऱ्याच वेळा वाटतं की ही गोष्ट कठोर आहे, कारण आपली मुलं जर वाया जात असतील, बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून, आपली मुलं जर वाईट मार्गाला जात असतील आणि आपण जर त्यांना अडवलं नाही तर कोण अडवणार? त्याच्यामुळे त्यांना अडवायचंय, पण आपण जर त्यांच्याच मार्गामध्ये अडून बसलो तर ते आपल्याला त्यांच्या मार्गातनं दूर करतात. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे समजावणाऱ्याला समजलं तर समजलं, नाही समजलं तर आपण त्याला काही करू शकत नाही. तर आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.